हाय नमस्कार आमच्या भाऊ बहिणींना. तर भाऊ बहिणींना आम्ही बसलो इथं वाट्यावर बाहेर, बाहेरच्या वातावरणामध्ये. बाया मायरीना दुरी टाकली, कसली भिली मी. <laughs> मायरी दुरवड्या खेळत होती, जसं की आम्ही शाळेत खेळायचो दोऱ्याच्या अशा उडी मारायची दोऱ्यावरनं. <clears throat> झाडून काढलं सगळं मस्तपैकी असं. आता काय घरी आपल्या महिनाभर होता फक्त आव्या होता बरं का, पण आव्या कामाला जायचा, मग घरी कोणच नव्हतं. मग कुत्रे मांजरानं नुसता राडा रपाटा करून टाकला होता. तर सगळं आवरून घेतलं आता. तर मायरो बघा हो आयला कशी चिटकून झोपली मायरे. अरे गोष्ट सांगा केला का गोष्ट मायरे, आईच्या डोक्याला लागलं ना. तर तुम्हाला सांगते एवढं गरमी आहे ना, एवढं उकाडतंय ना, म्हणून इथं बाहेर फॅन लावलाय. राजूनं लावून दिला होता इथं घरात, परत तिथं आता पिंकीनं लावलाय बाहेर. कारण की सकाळी आम्ही आईला इथं घरातच केलं होतं, झोपावली होती. आता बाहेर इथं अंगणात, कारण की दुपारचं परत चार साडेचारच्या पुढं ऊन लागतं ना, त्यामुळं मग इथं बाहेर घेतलं होतं अंगणात. पण एवढी धग आहे ना, एवढी गरमी आहे इकडं, काय सांगायचं, दिमागच गरम होत आहे. मॅडम गोष्ट सांग की ग मॅडम, ए मॅडम. आता बारका बाळ गोष्ट सांगतं, या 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 करत बसतं, पण झोपलं ते, झोपावलं त्याला. आव्या गेला होता आज कामाला, आलाय कामावर ना, कुठं कामाला जातोय काय माहिती. सांगा की गोष्ट. काय वाजते रे माशी, तुला माशी पडली. आता काय म्हणले मायरी, मी गोष्ट सांगते.
कसली कसली गोष्ट, कसली गोष्ट,
गोष्ट सांग ना एक.
कसली गोष्ट?
तर मला ते गाणी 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 आली बाबा इथं चावल गेली, गाणी गाणी होती.
कुणाला
आता आवड्याला दळण आणायला लावायचे, दळण ठेवले ज्वारीचं. राजू पण उशिरा आला कामावर, म्हणजे ते काय झालं, गुटी बांधतो ना, ते काम बघायला गेला होता, आलती वाटतं कुठं दोन तीन हजार गुटी काय बांधलं, ते पण वाटतं बांधून घेतली गुटी.
आणि आंबा आणला आणि आंबा
तर त्यानं मस्तपैकी असा कैरी आणली होती, आंबा आणला होता,
लागलं का?
नाही
कलबी आंबा आणला होता है ना मारे.
हो
हां तू खाल्ला का?
गोड आणलं होतं, गोड आणायचं होता.
तू खाल्ला का?
होय होय होय
हां होय हो यो.
होय.
आज माहिती शाळेत गेली होती तुझ्या बहिणीबरोबर है ना. काय काय शिकवलं माय शाळेत मग?
शाळेत मॅडमने सांगितले लिंबाचा पाला खायचा, कूट खायचं.
मॅडमने सांगितलं लिंबाचा पाला खायचा आणि कुठ खायचा. तर आता पाडवा आलेला आहे ना,
गुळ गुळण लिंबाचा पाला म्हणजे आणि आणि गोडन बोलायचं.
हां गुळ आणि लिंबाचा पाला गोडानं बोलायचं. आता आज पाणी सुटेल पाणी सुटेल म्हणून सगळे म्हणजे राजू पिंकी पाटापासून जागेच होती, पण पाणी काय सुटलंच नाही भावा बहिणी.
थांब मी सांगते गोष्ट.
आता उन्हाळा दिवस म्हणल्यावर पाणी काय सुटणार नाही आमच्याकडे जास्त.
बघ असं बघ असं ला
तर प्यायला पाणी नाही तरी राजू आल्यानंतर ना त्यानं पाच लिटर पाणी आणलं होतं. इथं आमच्या इथं आहे एक रुपया टाकून पाणी फिल्टरचं, त्याला दहा रुपये दिलं होतं मी सुटं दोन ठोकळं, पण त्यातला एक ठोकळा चालला नाही.
बाय.
मग ते मायरीनं उडावला. मग मायरी काय आणलं का तो खायला? कुडकुडं घेऊन आलं ते कुडकुडं कुडकुडं आणलं होतं मायडे. मायडे पडचे ना. किती दुरवड्या खेळले, किती दुरवड्या खेळले
कशाची
दुरवड्या ते दोऱ्या किती खेळले तू?
कसल्या?
दोन
तीन चार पाच.
चार पाच. दुपारी केलं तर वरण भाकरी खायला, पण आईनं काय एवढं पोट भरून खाल्लं नाही. आता मस्तपैकी असं राजूला ताजी ताजी मंडई, पण त्या एकच मेथीची भाजी घेऊन आला आणि एक पालकाची भाजी आणली त्यानं. पण असू दे, आईपुरती मस्तपैकी अशी करायची मेथीची भाजी. आव्या दळण घेऊन ये आधी.
अगं मी सांगते, अगं मी काय सांगते?
मम्मी कोणी खडा आणखी पाण्याचा कुठनं फिल्टरचं वय
गावात.
वे
आहे का पैसे सुटत वेगळं? मग माझ्याकडे बी मगाशी होते ते मी दिलं तर त्यातला पाचचा ठोकळा तर चाललाच नाही त्याला. मग मायरेन
ए बंद करते आधी.
काय थोडा म्हणजे पाच सात काय
अरे त्यात चाललाच नाही रे पाचचा ठोकळा.
चालतो की
अरे दुसरा चालला एक होता मोठा, ते चाललाच नाही. मग मायरेन नाही माहिती का तू दिला का नाही का कुरकुर आणलं का नाही? ते ठोकळा चालला नाही तिथं.
पाणी का नाही काय
पाणी काहीच नाही.
व्हायला ते हातात.
काय पडलंय तर गुडघा नेऊन दुखतोय माझा.
अगं हे तर चालतं ना पाच रुपयाचा.
आय काय म्हणते तुला बघ
काय म्हणते काय?
आवड्याला
आवडून बस बोलावते पण आवडत काम
याय पैसे बस घरी बघ.
माझ्यापाशी बसलं.
थांब त्याला आधी दळण हे आणू दे. हा दळण ठेवलंय ना आता गावात.
हम्म.
गायो गायो
ठीक आहे, कोणाच्या ठेवलंय का दळण?
अगं टॉप करा दे, टॉप कर की.
होय ठीक आहे, कुणाच्या ठेवलंय दळण? अगं दळण कुणाच्या ठेवलंय या राजून?
अगं चालूच करून काय बोलती.
असू दे बस खाली. आ
डोळ्यास पेन माझं टॉप करते, मला टॉप करू देत नाही.
हं. <laughs> मायरी पैरी टायरी टायरी टायरी. आवड्या लवकर ये बरं का या ना. तसं मगाशी आणलं तर राजू ना, आता ह्याला पाणी आणायला लावती. तिथं आमच्या चुलती मगाशी आली होती आईकडं, ती पण वाटोळ होती.
कुठली चुलती?
मम्मी.
आ कुठली तिथली वय?
मम्मी. आईची मम्मी.
ताईची मम्मी
हं?
इकडं आणते का?
हं?
त्यांना दिसलंच नव्हतं.
कुणाला?
ते म्हणत होती, माझी मम्मी कुठं आहे माझी मम्मी.
आज मायरी पहिली जाऊन बसले होते है ना मायरी?
हो.
पहिले जाऊन बसले होते तुका बालवाडीच होते? तुमच्या वर्गात होते का ताईच्या वर्गात?
पहिले पण ताईच्या.
बसू दिलं होतं.
हो, मॅडमला बसू दिलं, बोर्डावर बोलली नंतर बसू दिलं.
<laughs> झाला आता तो पहिलीला जायची तिथं.
आता तुम्ही चालले मी.
पहिलीला, मग दुसरीला, मग तिसरीला, मग चौथीला,
तिसरीला, दुसरीला, चौथीला, पंधराला,
मग पाचवी. शाळा शिकायचं बरं का,
पंधराला, पंधरा राहिलं की.
शाळा शिकायचं. पंधरा पंधरावीला जास्तोपर्यंत लय मोठी मायरी होईल.
हा
गोष्ट सांग की एक. गोष्ट एक सांग की.
कशाची कशाची?
हां कशाची बी सांग की.
मी आता बारके मॅडमच्या नाही शाळेत जाणार, मोठी जाणार आहे.
होय. आता आईला जेवण हे करूनच अं, घरात न्यायचं, कारण काय होतं पायरी ती पायरी ही अशी करून घ्यायची पूर्ण अशी त्या उंबऱ्या बरोबर आहे का नाही, त्यामुळे असं उतरताना हे करताना काय प्रॉब्लेम नाही.
माझा हात माझा हलका येतं का हात? कमर पण हलका येतं, पोट फक्त मोठं आहे.
<laughs> हलकं म्हणजे काय
हलकं
लागल ते नाही रे, आईच्या ह्याला हात लागला डोक्याला.
माझं.
गरम व्हायला लागल्यावर आईच्या जीवाची लय घाणघाण होते ना. लयच उकडतं येडेवाने पण आहे का नाही गं? तरी अजून कडक उन्हाळा यायचा. ए बाय गुदगुल्या बसते, गुदगुल्या बसते ते बाया मायरे.
गुदल्या गुदल्या बसते.
नाही मायरेच असं गुदल्या गुदल्या.
दाखवते माझ्या पायाला गुदल्या गुदल्या माझं.
गद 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 गद
ते बारकं तर लय करामती आहे.
गद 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 गद
काय गा गाडीत काल रडलं ना, आज शांत आहे. फक्त झोपीला आल्या तेवढं रडत. आता झोपलाय ते.
गद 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 गुदु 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 गुदु.
बाया आव्याला गोळ्या आणायला लावायच्या होत्या मला, पडलेलं लय दुखतंय माझं ते गुडघा. अगं हे लय लागलंय मायरे मला पायाला.
मला पण लागलं हातात.
आता मायरीनं पाय चोळला यायचा होता तेलाने. तसलं झेंडू बामसारखं तेल होतं ते कर्नाटकला कर्नाटकवरनं दिलेलं आम्हाला. त्याची मालिश केली मायरी.
मला पण बोलायचं एडी मध्ये.
बोल की.
काय बोलू?
आईची मालिश केली म्हणाव. आईची मालिश केली म्हणायचं पायाची.
कशाची कसली मालिश?
पाय चोळला नाही का तो?
कसली मालिश?
अगं पायाची मालिश. पाय चोळला नाही का आईचा तो?
तुझा हात दे इकडं. गद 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 गद.
अयो, अयो. राजूच्या गाडीचं परत अजून काहीतरी तुटलं तिथं. आठ हजार रुपये घालून गाडी नीट केली. त्याच्या एक मागं काय ना काहीतरी डोक्याला कुटाणाच आहे, काय ना काहीतरी त्या गाड्यांचं होऊनच बसतंय बाय. त्या गाड्याने ह्याने तर वैताग आणला. आता मायरे जी आईला पाणी पाजाय गेली, ती आख्या त्याची ती गादी आहे तीच ओली करून बस.
सगळं भिजवलं.
सगळं भिजावलं मायडीनं पायडीनं. बाबा झोपला का आपला? अयो अयो माझा गुडघा मोडला. अगं मोडला गुडघा मोड. अयो तो तो बाब्या झोपेतच रडत होती. थांब सर सर गुडघ्या बसू नको बाबा मायरे.
का?